नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. मुंढव्यातील स्वे ऑल डे पबमध्ये रविवारी रात्री मोठा वाद झाल्याचं पाहायला मिळालं. स्थानिक नागरिकांनी पबमुळे सतत गोंगाट, वाहतूक कोंडी आणि गैरसोय होत असल्याचा आरोप करत विरोध दर्शवलाय. यावेळी स्थानिक आणि पबमधील युवकांचा वाद वाढत जाऊन हाणामारी देखील झाली आहे. तर याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. शनिवार वाड्यावर श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांची तीनशे पंचवीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. या सोहळ्यानिमित्त आठशे विद्यार्थ्यांच्या सहभागाने भव्य शोभायात्रा देखील काढण्यात आली, ज्यामध्ये बाजीराव पेशव्यांच्या वेशात घोडेस्वार सहभागी झाले होते. माहिती अधिकाराचा गैरवापर करून ब्लॅकमेलिंग करणाऱ्यांवर पुणे महापालिका आता कठोर कारवाई करणार आहे. नगरविकास विभागाच्या आदेशानुसार अशा तथाकथित कार्यकर्त्यांची माहिती गोळा करण्यास सुरुवात झाली असून वारंवार एकाच विषयावर अर्ज करून अधिकाऱ्यांना त्रास देणाऱ्या दहा ते बारा जणांच्या टोळीवर कारवाई करण्यात येणार आहे. आज पहाटेच्या सुमारास नरेगाव भागातील स्वामीनारायण मंदिराजवळ मुंबई बेंगलोर महामार्गावर प्रवासी बसला अचानक आग लागली आहे. सुदैवाने बसमधील सर्व प्रवासी वेळेवर बाहेर पडल्याने एक मोठी दुर्घटना टळली आहे. तर आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून अग्निशमन दलाने आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलंय. राज्य सरकारने कर्मचारी राज्य विमा अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा विस्तार करत शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार आता शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, नर्सिंग होम्स आणि डायग्नोस्टिक सेंटर्समधील कर्मचाऱ्यांनाही ई एस आयच्या सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळणार आहे. तर यामुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांनाही मोठा फायदा होणार आहे. पुणे शहरात लॉंग फ्लूच्या रुग्णांमध्ये आता लक्षणीय वाढ दिसून येते. अनेक रुग्णालयांनी एच वन एन वन आणि एच थ्री एन टू संसर्गामुळे उद्भवलेली ही लक्षणं चार आठवड्यांपेक्षा जास्त काळ टिकत असल्याचं नमूद केलंय. लहान मुलं आणि प्रौढमध्ये ही प्रकरणं दिसून येत असल्याचं समोर आलंय. नुम्बियो क्राईम इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार पुणे शहराची जागतिक क्रमवारी दोनशे एकवीसव्या स्थानी तर भारतात अकराव्या स्थानी नोंद झाली आहे. हे आकडे पुणे शहराच्या सुरक्षतेबद्दल चिंता व्यक्त करतात. विशेषतः ड्रग्जची तस्करी, हिंसक हल्ले आणि घरफोडी यांसारख्या घटनांमुळे सार्वजनिक सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून हे शहर मध्यम श्रेणीत आता ठरवलं जाणार आहे. एकेकाळी सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यातील मध्यवर्ती एस एम जोशी पुलावर गेल्या चार दिवसांपासून कचऱ्याचे ढिगारे साचलेत. यामुळे आता नागरिकांमध्ये महापालिकेच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र संताप व्यक्त होतोय.
पुणे शहरातील बांधकाम क्षेत्रात मोठी खळबळ माजली आहे. गेल्या सहा महिन्यात नियमांचं उल्लंघन करून सहा मालकांची संमती आणि महापालिकेची योग्य परवानगी नसताना तयार केलेले शेकडो सर्वेक्षण नकाशे जिल्हा भूमी अभिलेख विभागाने रद्द केलेत. यामुळे अनेक बांधकाम प्रकल्पांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. पुण्यातील हिंजवडी I T park हे देशातील एक महत्त्वाचं तंत्रज्ञान केंद्र असून यामध्ये सध्याच्या ठिकाणी अग्निशमन दलात कर्मचाऱ्यांची कमतरता भासतीये. दुर्दैवाने आगीची मोठी घटना घडल्यास तातडीने मदत मिळणं कठीण असल्याचं समोर आलंय. या ठिकाणी दोन हजार बारा मध्ये मंजूर झालेली पदं तेरा वर्ष झाली तरी रिक्त असल्याने तातडीने भरती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या बातमीचा आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.